गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये सध्या मोठी गळती लागली. त्यामुळे रुग्णांना जीव मुठीत घेऊन उपचार घ्यावे लागतात. करोडो रुपये खर्च करून इंदिरा गांधी रुग्णालय गेल्या काही वर्षांपासून सुसज्ज करण्यात येत होतं, पण रुग्णालयाला गळती लागल्यामुळे मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप रुग्ण करतायत. रुग्णालयाच्या प्रवेशद्वारात छताला मोठी गळती लागली, त्यामुळे रुग्णांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. इचलकरंजी शहरातील नागरिकांना चांगल्या आरोग्य सुविधा मिळाव्या यासाठी इचलकरंजी नगरपालिकेकडील इंदिरा गांधी रुग्णालय महाराष्ट्र शासनाकडे गेल्या पाच वर्षांपूर्वी हस्तांतरित करण्यात आलं. हे रुग्णालय महाराष्ट्र सरकारच्या आरोग्य विभागामार्फत चालवलं जात आहे. इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये गेल्या पाच वर्षांपासून नूतनीकरणाचं काम हाती घेण्यात आलं होतं. करोडो रुपये खर्च करून रुग्णालय सुसज्ज बनवण्यात आलंय. या ठिकाणी I C U विभाग, अपघात विभाग सुरू करण्यात आलेत. या सर्व विभाग सुसज्ज बनवण्यात आलेत. इंदिरा गांधी रुग्णालयाला सध्या पावसाच्या पाण्याने गळतीचं ग्रहण लागलंय. छतातून मोठ्या प्रमाणात पाणी गळती होऊन रुग्णांना जीव मुठीत घेऊन उपचार घ्यावे लागतात. करोडो रुपये खर्च केल्यानंतर सुद्धा रुग्णालयाला गळती कशी काय लागते असा सवाल रुग्णांनी विचारला. रुग्णालयातील औषध विभाग, प्रवेशद्वारवर रुग्ण ज्या ठिकाणी उपचार घेतात त्या वॉर्डमध्ये अतिदक्षता विभागामध्ये सुद्धा गळती लागल्यामुळे रुग्णालयामध्ये पाणीच पाणी झालंय. जणू काही एखाद्या धबधब्यासारखं रुग्णालयातून पाणी पडतंय. त्याच पाण्यातून रुग्ण वाट काढत जात आहेत. कोणत्या मक्तेदारांनी रुग्णालयाचं ढिसाळ काम केलं त्याची चौकशी करण्याची मागणी रुग्णांनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी केली. शासन एकीकडे रुग्णांना चांगल्या सेवा मिळाव्या यासाठी इंदिरा गांधी रुग्णालय सुसज्ज बनवत आहे, पण हे रुग्णालयामध्ये बांधकाम खात्याकडून पी डब्ल्यू डी या खात्याकडून याचं काम करण्यात आलं होतं. करोडो रुपये खर्चून रुग्णालयाला पुन्हा कशी काय गळती लागते यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप रुग्ण व सामाजिक कार्यकर्ते करत आहेत. त्यामुळे इंदिरा गांधी रुग्णालयाची गळती कधी थांबणार असा सवाल सध्या निर्माण झालाय. रुग्णांची हेळसांड होऊ लागली. ज्या मक्तेदाराने हे निकृष्ट दर्जाचं काम केले त्याची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी सध्या रुग्ण व सामाजिक कार्यकर्ते करू लागलेत.